लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन ऑन करायला मात्र विसरू नका.
आला तो आला.
बघितलं असेल काश्मीरमध्ये पहलगावमध्ये आपले भारतीय नागरिक सगळेच नेहमी तिथं पर्यटनासाठी जातात आणि काश्मीर गेल्या अनेक वर्षांपासून शांत आहे. पण काल परवा जी घटना घडली पहलगावमध्ये, त्यामध्ये डोंबिवलीतले तीन निष्पाप नागरिक आणि महाराष्ट्रातले सहा, देशातले सत्तावीस नागरिकांचा बळी आतंकवाद्यांनी घेतला. मी तुम्हाला एकच सांगतो, माझी विनंती आहे तुम्हाला, ते मोदीजींना हलक्यात घेत आहेत, पण मोदीजी आहेत ना, तुम्ही थोडे दिवस बघा ते काय करतील ते. थट्टा नाही आहे ही. पाकिस्तान आहे ना, नकाशावरून मिटवून टाकतील मोदीजी आणि पूर्ण देश मोदीजींच्या बाजूने आहे आता. त्यांना त्यांना जर वाटत असेल की आम्ही चार लोकांना मारून किंवा देशातलं सगळं वातावरण आम्ही गढूळ करू, पूर्ण देश एकवटला या गोष्टी, पूर्ण देश. आणि थोडे दिवस थांबा तुम्ही, आता बघा, मागच्या वेळेस ज्यावेळेस मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण केलं होतं ना, त्याच्यापेक्षा भयानक होणार यावेळेस, त्याच्यापेक्षा. आणि पाकिस्तानची झोप मोड होणार, डोळे पांढरे करतील पाकिस्तान, असं त्यांना धडा शिकवणार मोदीजी.
हे असं करायलाच पाहिजे पाकिस्तान.
काय देता?
सर बोला.
शॉर्टमध्ये शॉर्टमध्ये बोला, शॉर्टमध्ये.
माता की.